आपण पाहणार आहोत पीक विमा कसा मिळवायचा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की ओला दुष्काळ आणि पीक विमा याबद्दल नेमकं काय करावं लागेल जेणेकरून नुकसान भरपाई मिळवता येईल. शेतकरी, ओला दुष्काळ जाहीर कधी होतो? जर तुमच्या भागात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त किंवा 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडला तर ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करू शकता आणि हो, यामुळे तुम्हाला सरकारी मदत मिळू शकते. जर नुकसान भरपाई वैयक्तिक पातळीवर हवी असेल तर तुमच्याकडे आहे पीक विमा. पाऊस पडल्यावर 72 तासांच्या आत तक्रार करा आणि 10 दिवसात पंचनामा करून नुकसान भरपाई मिळवा. तक्रार करताना सगळ्या सही व तपशील नीट भरून घ्या. पीक कापणीच्या प्रयोगावर लक्ष ठेवा आणि मागील 7 वर्षाच्या सरासरी उत्पादनाशी तुलना करा. तर शेतकरी मित्रांनो, सावध राहा, योग्य वेळी तक्रार करा आणि तुमच्या हक्काची नुकसान भरपाई नक्की मिळवा. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. जय किसान. आपण पाहत रहा NB max Marathi.